दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
2 दिवसांपूर्वी रात्रीच्या सुमारास म्हसरूळ police ठाणे हद्दीत काही इसमांनी प्रदीप बाबूराव काकडे यांच्या राहत्या सोसायटीच्या पार्किंगमधील वाहनांची तोडफोड करून नुकसान करून सोसायटीमध्ये राहणारे प्रदीप काकडे आणि रावळ यांना शिवीगाळ तसेच मारहाण केली. या मारहाणीत रावळ यांना गंभीर दुखापत झाली असून प्रदीप काकडे यांस आरोपींनी त्यांच्याजवळील कोयता मानेस लावून जबरी चोरी केली होती. यामुळे काही काळ परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. दरम्यान या गुन्ह्याचा शोध घेत असताना पोलिसांना सोनू धात्रक, धनराज सदानंद गणेशकर, उमेश प्रल्हाद खनपटे, करण शांताराम आहेर आणि त्यांचे 10 ते 12 साथीदार अशांनी मिळून केला असल्याची पथकास गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार आरोपी धनराज सदानंद गणेशकर, उमेश प्रल्हाद खनपटे, करण शांताराम आहेर आणि त्यांचे साथीदार 3 विधी संघर्षित बालक यांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतले असून पुढील तपास म्हसरूळ पोलिसांमार्फत सुरू आहे. भावेश बागुल, दक्ष न्यूज, म्हसरूळ.